नमस्कार मंडळी, मी सरिता. माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. या सर्वजण चहा प्यायला. मी इकडे चहा करत आहे. तर हे बघा, सर्वजण चहा घ्यायला या. मस्त अशी चहा पाणी झाली, सर्वांना चहा दिली. आणि हे जे आहे ना, हे मी देवाचे कपडे धुवून वाळू घालत आहे. कारण आता 5-6 दिवस झाले कपडे पण धुवायला आले होते, म्हणजे बरेच पडले होते. मग म्हटलं देवाचे जे खालचे आपण वस्त्र आथरतो ना देवघरात, तर ते मी इथं धुवून घेत आहे. 2-3 आता मला अर्जंट लागत होते, तर म्हटलं बाकीचं काम आवरेपर्यंत हे जे कपडे आहेत ना ते धुवून घेते. म्हणून मी थोडासा निरमा टाकलेला आहे त्यामध्ये. आणि जे 2-3 जे कपडे आहेत ना आसन देवाचे, तर ते स्वच्छ असे 2-3 पाण्याने खळखळून विसळून घेतलेले आहे. मग त्याच्यातनं जे लाल पाणी निघतं कुंकवाचं, त्याचे डागं असतात ते सगळे निघून जाते. मी दगडावर धुत नाही ते, कारण खराब पण होतात नेहमी नेहमी दगडावर धुतल्यामुळं. आणि बाथरूममध्ये पण नाही नेत, कसे देवाचे कपडे असतात. मग मी दुसरं फक्त बेसिंगमध्येच एका भांड्यामध्ये विसळून घेत असते. ब्रश नाही काय नाही, फक्त निरमा घालून टाकून विसळून घेते. तर त्याने सगळे जेवढे काय कुंकवाचे डागं ज्याचे म्हणजे असे हळदीचे कुंकवाचे असते ते सगळे निघून जाते. तर मग ते धुवून मी वाळू घातले. म्हटलं ते थोडेसे सुकेपर्यंत आपलं जे काय काम राहिलेलं आहे मग मी ते करून घेत आहे, कारण चतुर्थी पण होती. तर म्हटलं मग पूजा थोडीशी निवांत केली जाते, म्हणून मग मी जे काय कामं होती ती सगळी करून घ्यायला लागली. ते गॅसओटा वगैरे पुसून घेतला स्वच्छ. स्वयंपाक झालेला होता माझा सर्व, मुलं शाळेत पण गेली होती. तर इकडे मग आता हे कसे पिठाचा डबा आहे आणि दिवाळीच्या फराळाचे डबे ते सगळे असे रिकामे झाले होते. चिवडा केला होता मोठ्या डब्यात, तर ते सगळे रिकामे झाले. तर मग मी काय एक एक डबा जे आता जसे जसे रिकामे होत आहेत ना तसे तसे एक एक डबा काढून धुवून घासून स्वच्छ पालथे घालत आहे. आणि त्यामध्ये मग जे आपलं किराणा वगैरे आहे ते सगळं सामान ठेवून द्यायचं. एका रूममध्ये एका साईडला ठेवलेलं आहे ते सामान, तर मग ते किराणा यामध्ये टाकून द्यायचं आता. तर त्याच्यामुळे मग धुवून व्यवस्थित स्वच्छ पालथे स्वच्छ झाले, पालथे घालून ठेवले की मग सुकले की लगेच त्यामध्ये किराणा भरून ठेवायचा. आणि पिठाचा पण डबा होता, तर मग तो पण मग पीठ भरण्यासाठी मी स्वच्छ असं घासून घेतलेला आहे इथे. तर इकडे जी काय माझी ती भांडी होती ती सगळी मग मी डबे भांडी सगळी घासून स्वच्छ केलेली आहे, कारण तोपर्यंत मग दुसरं पण आपलं जे काम असतं ते पण होऊन जातं. तर हे बघा सगळं असं किचनवरच माझं मी पूर्ण काम आटपून घेतलं.
काहीच ठेवलं नाही किचनवर वरती राडा. असं किचनवर पण राडा असला ना, आपल्याला येता जाता दिसलं की मग खूप असं कसंतरी होतं. म्हणून मग मी जेव्हाच तेव्हाच किचन आवरून घेत असते, किचन ओटा. आणि हे जे खाली सामान आहे ना, मग ते असं काल बाहेर गेलो होतं तर चिप्स वगैरे असं काही सामान आणलं होतं, तसेच पॉकेट ठेवलेले होते, उचलले नव्हते. तर ते सगळे पॉकेट एका डब्यामध्ये भरून ठेवले. आणि मी व्हिडिओ बघितले एक दोन, मोबाईल बघत होते, तर मग चष्मा लावला थोडा वेळ, तर मग आता काढून ठेवला तो. म्हणजे मी जास्त नेहमी नाही वापरत, मोबाईल बघताना लक्षात आलं तर लावायचं असं आहे. तर मग इकडे लगेच बेडरूममध्ये आली आणि बेडरूममध्ये जे काय कपडे, टॉवेल वगैरे सगळे होते, ब्लँकेट वगैरे ते सगळे उचलून घेतले, बेडशीट वगैरे व्यवस्थित आथरून घेतलं. आणि घरामध्ये पण काल सुट्टी होती रविवार, तर घरात खूप कचरा साचलेला होता. म्हणजे काल पण साफसफाई केली, पण मग कसं पोरं घरी असल्यावर कसं जास्त कचरा होतो, जास्त रविवार सुट्टीच्या दिवशी जास्त कचरा करतात. त्यामुळे मग भरपूर कागदं वगैरे, कॅरीबॅगी असं काही खाण्याचं सामान आणलं ते, तर मग भरपूर कचरा निघाला. तर ते सगळं घर सगळीकडून ती सर्व रूम जेवढे आहे तेवढ्या सगळ्या स्वच्छ झाडून आणलेले आहे. आणि मुलांचा याचा टाईम झाला तर मग भाजी पण करायची होती सकाळची केलेली टिफिनला, त्यांना टिफिनला न गेली होऊन म्हटलं परत आले तर मग त्यांना काय द्यावा, तर मग इथे दोन कांदे घेतले आणि टोमॅटो घेतले दोन तीन, तर ते असे बारीक कट करून टोमॅटोची चटणीच बनवायची. आणि मला चतुर्थी असल्यामुळे मी इथे शेंगदाणे म्हणजे शिजायला टाकत आहे. साबुदाणा नाही, काहीच नाही. म्हटलं आता साबुदाणा पण भिजत नाही घातला, नेहमी नेहमी साबुदाणा पण नाही खाऊ वाटत. तर एकादशीला त्याला खाल्ला जातो, तर असं नेहमी नेहमी मला नाही खाऊ वाटत. मग मी इथे शेंगदाणेच उकडायला टाकलेले आहे. थोडेसे शेंगदाणे उकडायला टाकले, त्याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या. म्हणजे त्याच्यात तिखट वगैरे काहीच टाकायचं काम नाही. हिरवी मिरची कट करून टाकली की मिरचीचं जे जे तिखट असतं ना ते शेंगदाण्याला लागून जातं. आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्याला थोडंसं 10-15 मिनटं शिजू द्यायचं, कारण शेंगदाणे उकडायला ना थोडासा उशीर लागतो. शेंगदाणे उकडेपर्यंत शिजू हे हे करायचं, चालू ठेवायचा गॅस आणि पूर्ण पाणी आटू द्यायचं त्याचं. मग छान असेच फुगतात पण शेंगदाणे. आणि एका साईडला हे बघा टमाट्याची चटणी पण झाली माझी. आणि मुलं यायच्या अगोदर 10-15 मिनटं बाकी होती, तर म्हटलं तोपर्यंत आपण फरशी पुसून घ्यायची. आणि हप्त्यातून एकदा अशी जर फरशी पुसली ना खरंच घरात पण स्वच्छता राहते, काने कोपरे सगळे व्यवस्थित पुसले जाते. मी हप्त्यातून एकदा तरी अशी फरशी पुसते, कारण पोछ्याने काय होतं, आपण खाली पोछा घालून सोफ्याखाली याच्या खाली पोछा घालतो, पण काने कोपरे अशी धूळ सगळी निघत नाही पोछ्यानं. आणि अशी बसून जर फरशी पुसली ना, आपण सोफ्याच्या साईड पण पुसू शकतो हाताने. परत.
खाली पण धूळ असते पायाजवळ, ती पण बारीक आणि असं खाली फरशीवर पण कुठं काही डाग असला तर हाताने जोर लावून पुसता येतो. आणि पोछाने एवढं जास्त कानेकोपरे पुसता येत नाही आणि व्यवस्थित अशी हे निघत नाही. मग हप्त्यातून एकदा केली ना मग सगळं घर असं स्वच्छ निघतं आणि छान. मी हप्त्यातून एकदा केली ना, ज्या दिवशी अशी खाली बसून फरशी पुसली त्या दिवशी खरंच घरामध्ये असं फ्रेश वाटतं आणि घर अशी फरशी पण चमकायला लागती. पोछाने पुसतो आपण ते पण व्यवस्थित निघते, पण कसं होतं फरशीवर डाग असला चिटकलेला जो मातनं कशाचा पण तर तो असं निघत नाही ना. आपण खाली बसून परत फरशी पुसली ना आपण असं बोटाने काढून व्यवस्थित अशी क्लीन फरशी केल्या जाते, काहीच दिसत नाही. तर मी अशी फरशी पुसत असते. तर इकडे मी फरशी पुसायला घेतली, सगळी जे काय जे डागं होती ती सगळी पुसली. ते बघा जे जिथं पुसली तिथं तिथं किती चमकत आहे. तर तशी हाताने पुसलेली फरशी मला तर खूप आवडती. हे बघा किती छान असं स्वच्छ झालेलं आहे. आणि इकडे ते आले होते भाजीपाला घेऊन, तर ते बसले ते जेवायसाठी. तर भाजीपाला पण घेऊन आले येताना. तर ते दोघंजणं वाटाण्याची शेंगा खाते, माझा भाऊ आहे शेजारी बसलेला. तर मग दोघंजण बसले होते वाटाण्याची शेंगा खात. जेवणं वगैरे झाले, माझा फराळ झालं. आणि ह्या रूममध्ये एवढे कपडे झाले होते आता 2-3 दिवसापासून धरले की टाकले, धरले की <laughs> नेऊन टाकले, वाळले की जे घड्या वगैरे केल्याच नाही. कालची सुट्टी, बाहेर गेलो. आणि कपाट बोलवलं मी ऑनलाईन, पण काय झालं त्याच्यात कपडेच बसत नाही आहे. कारण कपडे आमच्या चौघांचेच एवढे भरपूर, वापरायचेच कपडे एवढे भरपूर झालेत, नवे ते एक पण नाही याच्यात, सगळे वापरायचेच आहे. तर मग जे जे आपण रोज वापरत नाही, अधूनमधूनच बाहेर जायला वापरलं जातं, तर मग ते कपाटात ठेवून देत आहे. आणि जे नवे आहे ते तर दुसरीकडंच आहे, ते तर वरती नाहीच आहे. पण मग आपण जे अधूनमधूनच वापरतो असं इथपर्यंत फिरायला, सिटीत जायला जे असतात ना, ते कपाटात ठेवले, जे काय ते साईडला ठेवले. आणि हे बघा पूर्ण असं क्लीन झालं. सर्वांना बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.